पाथरी शहरातील आमदार फिटनेस जिम क्लबचे उद्घाटन झालेले आहे. आमच्यासोबत मॅडम आहे. अं, मॅडम, आपल्या जिम मध्ये जेंट्स व्यतिरिक्त महिलांसाठी वगैरे इथं काय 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 होणार आहे, काय सांगा याच्यावरती? हात- हात धरून.
महिलांसाठी महिलांसाठी आम्ही विशेष ट्रेनर, स्पेशल ट्रेनर ठेवलेला आहे. सोबतच अं, झुंबा अं, हे पण आपल्याकडे चालत चालणार आहे. अं, आपल्याकडे स्टीम रूम आहे जी प्रायव्हेटली आहे, म्हणजे मुली महिला जरी आल्या तरी त्यांना कुठलंही इथे डिस्टर्बन्स होणार नाही. अं, सोबतच आपल्याकडं मसाज सेंटर पण आपण सुरू केलंय, तर त्याचाही महिलांनी, सर्व महिलांनी अं, इथं फायदा घ्यावा. हे एकदम छोटस तालुका छोटासा असल्यामुळं मोठ्या शहरांमध्ये आपण महिला घरचं काम सकाळचं फार असते, सकाळच्या वेळेमध्ये आपलं व्यस्त असतो आपण महिला, तर आपल्याला वेळ मिळत नाही. परंतु तुमच्या वेळेनुसार तुम्ही इथे येऊ शकता. तुमच्या अगदी जवळ, तुमच्या घराच्या जवळ तुम्ही तुमचं काम सगळं आटोपल्यानंतर तुम्ही इथे येऊन अं, तुम्ही तुमच्या फिटनेसकडे लक्ष देऊ शकता. कारण तू महिला जर फिट राहिली, महिला जर अं, शरीर, तर तिचं जर शरीर किंवा तिचं जर ती जर योग्य राहिली अ- अगदी अं, तर तिचं आरोग्य चांगलं राहिलं तरच ती घर सांभाळू शकते. कारण पूर्ण घराचा जो कणा असतो ती महिला असते. त्याच्यामुळे महिलांनी, पाथरीतील महिलांनी विशेष करून इथे यावं आणि त्यांनी अं, त्यांच्या फिटनेसकडे लक्ष द्यावं, कारण आप- तुमच्या घराच्या अगदी जवळ तुम्ही आम्ही सुरू केलेलं आहे आणि ही या सुविधेचा तुम्ही फायदा घ्यावा.
लेडीज साठी ट्रेनर लेडीज असाल का जेंट्स असाल?
लेडीजसाठी आपण स्पेशल ट्रेनर ठेवणार आहोत. विशेष करून महिलांना सकाळी वेळ नसल्यामुळं त्यांच्या वेळेनुसार आपण दहाच्या पुढे त्यांची बॅच ठेवूयात. महिलांनी जेवढ्या मोठ्या संख्येने येत- येतील त्याच्यावरून आपण ऑलरेडी आपल्याकडे लेडीज ट्रेनर आहेच, एक रिसेप्शन देखील आहे तुम्हाला गाईड करण्यासाठी इथं, आणि महिला ट्रेनर पण आहेत. तुम्ही या, मोठ- भरघोस संख्येने तुम्ही जर आलात तर तुमच्या अं, येण्याच्या संख्येवरून आपण अजून ट्रेनर एक्स्ट्रा पण आपण अं, इथे अपॉइंट करू तुमच्या संख्येकडे पाहून.
लेडीज साठी वार्षिक फीस वगैरे काय ठेवण्यात आलेली आपली?
इतर ट्रे याच्यामध्ये जिम मध्ये लेडीज असो किंवा जेंट्स असो कुठलीही सवलत मिळत नाही, परंतु आम्ही आपल्यासाठी अगदी सवलतीच्या दरामध्ये, अगदी कमी किमतीमध्ये फक्त सहा हजार रुपये वार्षिक फीस, म्हणजे महिन्याला केवळ तुमची पाचशेच रुपये पडते.
पाचशे.
एवढी कमी फीस मध्ये आम्ही तुम्हाला ही एवढी सुसज्ज अशी जिम उपलब्ध करून दिली आहे. तर तुम्ही या या जिमचा फायदा घ्या.
आमच्यासोबत मॅडम होते, त्यांनी महिलांना एक आवाहन केलेले आहे की आपल्या पाथरी शहरातील अ, मार्केट कमिटीच्या प्रांगणामध्ये सुरेश बाप्पा ढगे यांचे निवासस्थान मातोश्री येथे आज आमदार फिटनेस क्लबचे भव्य उद्घाटन झालेले आहे. महिलांनी इथे आपली नोंदणी करून इथं योग्य ते ट्रेनिंग घ्यावी. ट्रेनिंगसाठी इथे महिलांसाठी स्पेशल लेडीज ठेवण्यात आलेले आहे. त्यासोबत आपण पाहत आहोत YouTube channel S K F News, Salman Sayyad सोबत.